नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्र, रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि गणपतीचं दर्शन काही संपतच नाही आहे. आता आपण आलो आहोत तिसगावमध्ये भूषण मेहर यांच्या घरी आणि मी रोडवरती चालत चालले, कारण त्यांनी मला चालत यायला सांगितलेलं आहे ना, म्हणून ते बोले तू येशील गणपतीला पाया पडत तर चालत चालत ये. आणि इथे बॅक साईडला आहे भूषण मेहर. <laughs> सो चला आपण त्यांच्या घरात जाऊया. तर आता आपण हे बघा भूषण मेहर इकडे आहेत आणि ब्लॅक कपडे घातले आहेत. गणपती आहे तरी काल पण I think हे घातले होते.
उपास चालू आहे, उपास.
उपास कसला?
स्वामी अयप्पा.
अच्छा, म्हणून बरोबर. तर चला आपण त्यांच्या घरात जाऊया आता.
कुठे लावलं?
कुठे गणपती कुठे आहे?
आतमध्ये.
आतमध्ये आहे का? म्हणजे अशी मी एंट्रीला हॉलमध्ये गणपती असतो ना.
नाही नाही, आमचा आतमध्ये असतो, देवघर आतमध्ये आमचा.
अच्छा, हीच होती का मोबाईल घेतलेली मुलगी?
येस.
बरं ओळखले मी लगेच.
ये
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
कुठेही असं होत नाही सांगा. आता पण फुल टाकला, जिथे जाईल तिथे गणपती फुल टाकतोच. आणि यावेळी जास्वंदीचं फुल टाकलाय.
क्या बात है.
आपण झूम करून बघूया नंतर. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आपल्या ब्लॉग मध्ये असेल, नंतर मी तुम्हाला झूम करून परत दाखवीन. जिथे पण पाहिजे तिथे गणपती बाप्पा फुल टाकतोच आहे.
नशीब लागतात ना ते.
काय नाव सांग तुझं ब्लॉग मध्ये.
मनाली मंगेश गायकवाड.
कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला आहे.
पण आजच
काय ना, मी बघते.
उखाणा घ्या एक मस्त आता.
नाही येत नाही.
नाही येत उखाणा. अच्छा, तुमचं नाव सांगा मग.
माझा हर्षदा मंगेश गायकर नाव. अशीच तुम्ही प्रगती करा, आम्हाला चांगलं वाटतंय. आम्ही बघतो.
अच्छा, thank you thank you. असंच गणपती बाप्पा मला सगळे फुल टाकतो, कारण तुमच्या सगळ्यांचा गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे, म्हणून असंच पुढे जायचं आहे. तर चला आता आम्ही निघतोय घरी.
हो ना.
काय करायचं आहे? थांब जरा थांब, किती घाई. चल, काय करायचं सांग.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब करा. कोणाला? Jyoti Patil बोल.
Jyoti Patil बोल.
चला तर मित्रांनो, आपण भूषण मेहर यांच्या इथे जाऊन आलो आणि आपल्या उल्हासनगरला काही गणपती असतात, खूप मोठे मोठे गणपती असतात. दरवर्षी मी दाखवते, यावेळी थोडा लेट झालाय दाखवायला. तर आता मी तुम्हाला सगळे गणपती दाखवते. हा गणपती कुठला आहे? आपल्या उल्हासनगरचाच आहे. चला जाऊया आतमध्ये.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सो फ्रेंड्स, आता आम्ही घरी आलो आहोत आणि खूप छान वाटलं सगळीकडे गणपतीचं दर्शन घेऊन आणि आपल्या उल्हासनगरमध्ये जेवढे गणपती ते पण तुम्हाला मी दाखवले. आता आपला नेक्स्ट ब्लॉग म्हणजे शेवटचा ब्लॉग असेल गणपतीचा, तो म्हणजे माहेरचा गणपती, म्हणजे माझ्या माहेरचा गणपती, माझ्या मामाकडचा गणपती. तो शेवटचा ब्लॉग असेल आपल्या गणपतीचा, तो पण बघा तुम्ही, येईलच. पण आता सध्या या ब्लॉगला बघितल्याच्या तर तुम्हाला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट्स करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंट्समध्ये लिहायचं आहे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाय.